पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अंमली पदार्थांविरोधात धडक कारवाई करण्याचे आदेश दिले. गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक गणेश रेहरे यांना महात्मा नगर परिसरात एका कॅफेमध्ये अवैधरित्या हुक्का पार्लर चालविला जात असल्याची खबर मिळाली होती. गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांना माहिती दिल्यानंतर दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास Nashik च्या गंगापूर पोलिसांनी भोसला मिलिटरी स्कूल गेटजवळ महात्मा नगर येथे कॅफेवर छापा टाकून तेथे बिनधास्तपणे सुरू असलेला हुक्का पार्लर उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत पोलिसांनी सुमारे सदतीस हजार पाचशे रुपयांचे साहित्य जप्त करीत पोलीस नाईक गणेश सुदाम रेहरे यांच्या फिर्यादीवरून दोन संशयितांविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. हार्दिक अतुल अहिरे राहणार काठेगल्ली, कल्पेश सुभाष गांगुर्डे राहणार म्हसरूळ असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या इसमांची नावे. तर त्या ठिकाणी प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ साठा जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे व गंगापूर पोलिसांनी केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार पगार हे करीत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.